मागील काही भागात आपण गौतम बुद्धांच्या जीवनाविषयी माहिती घेतली, गौतम बुद्धांच्या शिकवणींना समजावून घेतलं. याचसोबत बौद्ध धर्माचा प्रसार कोणत्या प्रकारे झाला आणि बौद्ध धर्माच्या प्रसारामध्ये संघाची भूमिका कोणत्या प्रकारची होती याबद्दलही माहिती घेतली. आज या भागात आपण बौद्ध धर्माच्या धर्मपरिषदांबद्दल जाणून घेऊया. आपल्याला आता माहिती आहे की गौतम बुद्धांना 35व्या वर्षी ज्ञानप्राप्ती झाली होती आणि वयाच्या 80व्या वर्षी यांचं निधन झालं. यालाच महापरिनिर्वाण असं म्हणतात. या 45 वर्षांच्या जीवनकाळात यांनी बौद्ध धर्माच्या प्रसाराचे कार्य केले. यासाठी यांनी आपल्या अनुयायांना एका विशिष्ट वर्गात विभागलं. यालाच संघ म्हटलं गेलं. गौतम बुद्ध या संघातील भिक्षूंना ज्ञान द्यायचे आणि आपल्या शिकवणींना समजून सांगायचे आणि हे भिक्षू या शिकवणींना सामान्य माणसापर्यंत पोहोचवायचे. पण बुद्ध असेपर्यंत जे ज्ञान यांनी भिक्षूंना दिलं होतं याची कोणतीही लेखी नोंद नव्हती. पुढे इसवी सन पूर्व 483 मध्ये गौतम बुद्धांचा मृत्यू झाला. यानंतर यांच्या शिकवणींना एकत्र करण्यासाठी पहिली बौद्ध परिषद भरवण्यात आली. राजगिरा तत्कालीन मगध साम्राज्याची राजधानी होती. सध्या हे ठिकाण बिहार राज्याचा भाग आहे. पहिली बौद्ध परिषद अजातशत्रूच्या संरक्षणाखाली भरवण्यात आली होती. अजातशत्रू हे हर्यंका घराण्याचे राजे होते. तर महाकस्सपा हे पहिल्या बौद्ध परिषदेचे अध्यक्ष होते. हे नाव बाहुबलीमधल्या कट्टापाप्रमाणे साऊंड करतं. आता यावरून हे नाव लक्षात ठेवा. या परिषदेत उपाली यांनी विनय पिटकाची रचना केली. यामध्ये बौद्ध भिक्षू, भिक्षुणी म्हणजे नन यांनी पाळायचे नियम दिलेले आहेत. यामध्ये प्रतिमोका नियमांचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रतिमोका नियमांबद्दल मागील भागात आपण माहिती घेतलेलीच आहे. याच परिषदेत आनंद यांनी सूत पिटिकेची रचना केली. यामध्ये सूत हा शब्द संस्कृत भाषेमधून घेण्यात आलेला आहे. या सूत शब्दाचा अर्थ म्हणजे धागा. यामध्ये बौद्ध धर्माच्या नियमांना आणि विधींना संक्षिप्त रूपात मांडण्यात आलेला आहे. सूत पिटकामध्ये आनंद यांनी याच गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. सूतपिटकात गौतम बुद्धांच्या शिकवणींना एका संवादाच्या स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. जे विनयपिटक आणि सूतपिटक दोन्हीही पाली भाषेमध्ये रचलेले आहेत. तर आता पहिली बौद्ध परिषद इसवी सन पूर्व 483 मध्ये पार पडली. याच वर्षी गौतम बुद्धांचे निधनही झाले होते. या पहिल्या परिषदेचे आयोजन मगध साम्राज्याच्या राजधानीत म्हणजे राजगिरा या शहरात भरवण्यात आलं होतं. महाकस्सपा हे या परिषदेचे अध्यक्ष होते. तर अजातशत्रूच्या संरक्षणाखाली ही परिषद पार पडली. आता पहिल्या परिषदेनंतर तब्बल 100 वर्षांनंतर दुसऱ्या बौद्ध परिषदेचे आयोजन केले गेले. वैशाली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. वैशाली हे ठिकाण हे आजच्या बिहार राज्याचा भाग आहे. साबा कामी हे या परिषदेचे अध्यक्ष होते. साबा करीम हे माजी भारतीय क्रिकेटर. आता यांच्या नावावरून यांना लक्षात ठेवा. काला अशोक या राजाच्या संरक्षणात या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या दुसऱ्या परिषदेमध्ये मात्र बौद्ध भिक्षूंमध्ये मतभेद सुरू झाले. काही भिक्षूंना विनयपिटकात इतर काही नियम वाढवायचे होते. उपाली यांनी पहिल्या बौद्ध परिषदेमध्ये रचलेला ग्रंथ म्हणजे विनयपिटक. तर दुसऱ्या परिषदेमध्ये इतर नियमांचा समावेश करावा की नाही यावरून वाद सुरू झाले होते.
आता संघामध्ये या गोष्टीवरून दोन वर्ग निर्माण झाले. विनयपिटकामध्ये अधिकच्या नियमांचा समावेश केला जावा या विचारांचे लोक अल्पसंख्य होते. या गटाला ऑर्थोडॉक्स म्हटलं गेलं, म्हणजे जुनाट विचारांचे लोक. याशिवाय या गटाला स्थिरवादी आणि थेरावादी या नावानेही ओळखलं गेलं आणि जो गट या बदलाच्या विरोधात होता यांना अनऑर्थोडॉक्स म्हटलं गेलं. यांनाच महासंघिकाही म्हटलं जातं. तर आत्तापर्यंत आपण दुसऱ्या बौद्ध परिषदेबद्दल माहिती घेतली. आता तिसरी बौद्ध परिषद. इसवी सन पूर्व 250मध्ये तिसरी बौद्ध परिषद पार पडली. या परिषदेचे आयोजन मगध साम्राज्यातील पाटलीपुत्र या ठिकाणी करण्यात आले होते. हे सुद्धा ठिकाण आजच्या बिहार राज्याचा भाग आहे. मोगलीपुत तिस्सा हे तिसऱ्या परिषदेचे अध्यक्ष होते. यांनाच उपगुप्ता या नावानेही ओळखलं जातं. तर या तिसऱ्या परिषदेला सम्राट अशोकाच्या संरक्षणामध्ये भरवण्यात आलं होतं. यावेळी अभिधम्म पीठकाची रचना करण्यात आली. गौतम बुद्धांच्या मृत्यूनंतर लगेचच त्यांच्या शिकवणींना दोन रचनेमध्ये लिहिलं गेलं होतं, सुत्तपिटक आणि विनयपिटक. सुत्तपिटकामध्ये गौतम बुद्धांच्या मुख्य शिकवणी होत्या, तर विनयपिटकात नन आणि भिक्षुणी पाळावयाच्या नियमांचा समावेश होता, म्हणजे प्रतिमोका नियमांचा समावेश होता. आता अशी कोणती शिकवण बुद्धांच्या मृत्यूनंतर लगेचच या रचनामध्ये समाविष्ट करण्यात आली नव्हती. आता तब्बल 230 वर्षानंतर या शिकवणींना एकत्र करण्याची गरज भासत होती. तर सुत्तपिटक आणि विनयपिटक यांची रचना पहिल्या परिषदेमध्ये झाली होती. आता अभिधम्म पिटक ही तिसऱ्या परिषदेमध्ये करण्यात आलेली एक नवीन रचना आहे. पण यामध्ये असलेल्या शिकवणींना सुत्तपिटकात असलेल्या शिकवणींपासूनच निर्माण करण्यात आलेला आहे. सुत्तपिटकात असलेल्या शिकवणींना या अभिधम्म पिटकात योग्य पद्धतीने वर्गीकृत करण्यात आलेलं आहे. यांचे अर्थ सांगण्यात आलेले आहेत. याशिवाय यांना प्रश्न उत्तरांच्या स्वरूपातही मांडण्यात आलेलं आहे. तर अभिधम्म पिटक हे सुत्तपिटकाचा एक भाग, एक सुधारित आवृत्ती आहे, ज्यामध्ये बुद्धांच्या शिकवणींचा योग्य अर्थ आणि त्यांची योग्य रचना सांगण्यात आलेली आहे. याची पुन्हा रचना करण्यामागचा उद्देश म्हणजे सामान्य लोकांना या शिकवणींचा योग्य अर्थ कोणत्याही शंकेविना समजणे. तर तिसऱ्या बौद्ध परिषदेच्या अखेरपर्यंत या त्रिपिटकांची अंतिम रचना झाली होती. सुत्तपिटक, अभिधम्म पिटक आणि विनयपिटक या तिन्ही रचनांना एकत्रितपणे त्रिपिटक म्हटलं जातं. त्रिपिटक म्हणजे तीन समूह. आता यानंतर उत्तर काळातील पहिल्या शतकात चौथ्या बौद्ध परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी या परिषदेची रचना बिहारच्या बाहेर होती, ती म्हणजे काश्मीरमध्ये. वासुमित्रा हे या परिषदेचे अध्यक्ष होते. कनिष्क यांच्या संरक्षणामध्ये ही परिषद पार पडली. या परिषदेमध्ये मात्र बौद्ध धर्माचे विभाजन झाले. आता बौद्ध धर्मात दोन पंथ निर्माण झाले, हिनयान आणि महायान. हिनयान म्हणजे लहान वाहन आणि महायान म्हणजे मोठे वाहन. आता या नावांवरून आपल्याला समजलं असेल की ही नावे यांच्या सहमतीने तर ठेवली गेली नव्हती, कारण कोण आपल्या पंथाचे नाव लहान वाहन ठेवेल? या महान पंथाच्या लोकांनी आपल्यापेक्षा इतर पंथांना हिनयान म्हटलं.
आता हेच नाव का दिलं याची माहिती थोड्या वेळात घेऊया. या दोन पंथांमध्ये काही फरक होते. मुख्य म्हणजे यांचे ध्येय वेगवेगळे होते. हीनयान पंथाच्या लोकांचे ध्येय निर्वाणाला प्राप्त करण्याचे होते, म्हणजे ज्ञानप्राप्ती करणे हे हीनयान पंथाचे ध्येय होते. या संसारिक जीवनातून मुक्ती मिळवण्यासाठी निर्वाणा प्राप्ती करणे गरजेचे आहे असे मत यांनी मांडलं. पण हे ध्येय महायान पंथाच्या लोकांना न्यून वाटायचं आणि यामुळेच यांनी यांना हीनयान म्हटलं. जर हे ध्येय लहान आहे तर मोठे ध्येय कोणतं? महायान पंथाच्या मते एक भिक्षू बोधिसत्व प्राप्त करून लोककल्याणासाठी काम करेल. बोधिसत्व म्हणजे निर्वाणाच्या प्राप्तीपासून एक पाऊल मागे असलेली स्थिती. इतर लोकांना निर्वाणा प्राप्तीसाठी बोधिसत्व स्वीकारून मदत करणे हे यांनी मुख्य ध्येय मानलं. तर महायान पंथाच्या लोकांना हे मुख्य ध्येय वाटायचं. ही महायान पंथाची तत्वे महाकरुणावर आधारलेली होती असे मत महायान पंथाच्या भिक्षूंनी मांडलं होतं. आता थोडक्यात महायान पंथाचे लोक लोककल्याणासाठी कार्य करायच्या बाजूने होते, तर हीनयान पंथाचे लोक स्वतःच्या निर्वाणासाठी, ज्ञानप्राप्तीसाठी, मोक्षप्राप्तीसाठी कार्य करण्याचे उपदेश द्यायचे. आता माझ्या मते तुम्हाला हीनयान आणि महायान या दोन्ही पंथामधील फरक स्पष्ट झालेला असेल. तर बौद्ध धर्मात निर्माण झालेल्या महायान आणि हीनयान या पंथामुळे साहित्यावरही परिणाम झाला. महायान पंथाने बुद्धांशिवाय बोधिसत्वालाही महत्त्व दिलं होतं. यामुळे महायान पंथाने बुद्धांची आणि बोधिसत्वाची मूर्तिपूजाही सुरू केली होती. आता या सर्व बाबींमध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे चौथ्या बौद्ध परिषदेला अश्वघोष यांनी सुद्धा हजेरी लावली होती. तर तुम्हाला परत प्रश्न पडला असेल, हे अश्वघोष कोण? संस्कृतमधले पहिले नाटककार म्हणून अश्वघोष यांना ओळख प्राप्त आहे. कालिदास यांच्या आधी यांनाच साहित्यात उच्च दर्जा प्राप्त होता. अश्वघोष हे कनिष्क राजाचे आध्यात्मिक सल्लागार सुद्धा होते आणि बुद्ध चरित्राला संस्कृतमध्येही लिहिलेलं आहे. आतापर्यंत आपण बौद्ध धर्म परिषदांबद्दल सविस्तर माहिती घेतलेली आहे. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.